नमस्कार. पावसाची कविता. तुझ्या माझ्या खिडकीतून एकच दिसतोय काळा ढग. तुझ्या माझ्या खिडकीतून एकच दिसतोय काळा ढग. तुझ्या माझ्या अंगणात एकच पाऊस पडेल बघ. मन कसं चिंब चिंब, मन कसं चिंब चिंब, आता असं न्हात राहील. गात गात तुझ्याकडे भिजून सजून वाहत येईल. तुझं मन त्याच्याकडे कसं वाहत गेलं बघ. तुझं मन त्याच्याकडे कसं वाहत गेलं बघ. तुझ्या माझ्या खिडकीतून एकच दिसतोय काळा ढग. तुझ्या माझ्या अंगणात एकच पाऊस पडतोय बघ. खिडकी अंगण वेगळं वेगळं, खिडकी अंगण वेगळं वेगळं, भिजून चिंब झालंय सगळं. खिडकी अंगण वेगळं वेगळं, भिजून चिंब झालंय सगळं. पाऊस आपला वेगळा नाही, पाऊस आपला वेगळा नाही. मनात आता एकच धग. तुझ्या माझ्या खिडकीतून एकच दिसतोय काळा ढग. तुझ्या माझ्या खिडकीतून एकच दिसतोय काळा ढग. तुझ्या माझ्या अंगणात एकच पाऊस पडतोय बघ. तुझ्या माझ्या अंगणात एकच पाऊस पडतोय बघ.